मित्रांनो नमस्कार, मी अमित बागडे. आज विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. शेतकऱ्यांना निवडणुकीपूर्वी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार करणार का, हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, भाजप आणि महायुती सरकारने केवळ कर्जमाफीच नाही तर शेतकऱ्यांना कर्जमुक्तीचं आश्वासन निवडणुकीपूर्वी दिलं होतं आणि आपली सत्ता काबीज केली होती. कर्जमुक्ती म्हणजे शेतकऱ्यांचं जेवढं कर्ज आहे तेवढं कर्ज माफ होईल असा त्याचा अर्थ होतो. राज्यातील शेतकऱ्यांकडे जवळजवळ 31,000 कोटी रुपयांचं कर्ज हे थकीत आहे आणि सरकारने आश्वासन दिल्याप्रमाणे हे सर्व कर्ज माफ करण्याची आता मागणी होत आहे. राज्यातील अर्थसंकल्पात आपले अर्थमंत्री अजितदादा पवार हे पूर्ण करतील अशी आशा शेतकऱ्यांना आहे. आता सरकारने सत्तेत येण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केली हे सर्वांनाच माहिती. तसेच महायुती सरकारने शेतकऱ्यांचे देखील थकलेलं कर्ज माफ करावे व आपले आश्वासन पूर्ण करावे ही अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत. शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची घोषणा निवडणुकीपूर्वी भाजप व महायुतीतील घटक पक्षांनी केली होती. या आश्वासनांना साथ देत शेतकऱ्यांनी महायुतीला घवघवीत यश दिलं होतं. मित्रांनो, निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांबाबत काय वक्तव्य केले हे आपण पुढील व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.